उन्हाळ्यात पोटात आग, शरीरात वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी दहा सोपे उपाय. उन्हाळ्यात शरीरातील पित्त दोष वाढतो. पित्त दोष वाढला की पोटांच्या समस्या निर्माण होतात. उन्हाळ्यात पाणी कमी प्यायल्यास, आहारात पाण्याचं प्रमाण कमी राहिल्यास शरीरात पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे शरीरात पोटात उष्णता वाढते. शरीरात वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी केवळ पाणी पिऊन भागत नाही, त्यासाठी आहार विहारातील उपाय करणं महत्वाचं आहे. आय ayurvedic तज्ज्ञ यांनी शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी सहज करता येतील असे उपाय सांगितलेले आहेत, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्र मैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्र मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला आहे, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आहारात थंड प्रकृतीच्या पदार्थांचा समावेश करावा. आहारात काकडी, ब्रोकोली या भाज्या, आवळ्याचे पदार्थ, टरबूज, खरबूज ही फळं यांचा सेवन वाढवावं. यामुळे शरीरातील उष्णता तर कमी होतेच, सोबत आरोग्यही सुधारते. दुसरं आहे, शरीरातील उष्णता बाहेर पडण्यासाठी पुरेशा प्रमाणात पाणी प्यायला हवं. पाणी पिण्यासोबतच आहारात पातळ पदार्थांचा समावेश अवश्य करावा. सूप, ताक, रसाच्या भाज्या, अधूनमधून उसाचा रस प्यायला हवा. तिसरं आहे, उन्हाळ्याच्या दिवसात ओव्याच्या पानांचा समावेश करावा. ओव्याच्या पानांचा समावेश आहारात करायला हवा. ओव्याच्या पानांमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं. ओव्याची पानं सेवन केल्याने शरीरातील ओलावा वाढतो. ओव्याच्या पानांमध्ये मॅग्नेशियम, लोह, पोटॅशियम आणि कॅल्शियम हे गुणधर्म असतात आणि या गुणधर्मांमुळे शरीरातील उष्णता कमी होते. चौथा आहे, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी वेळेवर जेवण करणं आवश्यक आहे. वेळेवर जेवण केल्याने शरीरातील अग्नीचा योग्य प्रकारे वापर होतो, पाचक रस व्यवस्थित स्त्रवतात. वेळेवर जेवणासोबत दोन्ही वेळेच्या जेवणात सलाडचा समावेश करावा. आहारात पुदिना, कोरफड यांचा समावेश अवश्य करावा. पाचवा आहे, आहारात उष्णता वाढवणारे पदार्थ टाळावेत. आंबट फळं, आंबट पदार्थ, लसूण, आलं, तिखट मसालेदार पदार्थ खाणे टाळावेत. काळी मिरी, लवंगा, दालचिनी या मसाल्यांचा वापर कमी करावा. तिळाचं तेल, एरंडाच्या तेलाचा वापर टाळावा. सहावा आहे, उन्हाळ्याच्या दिवसात नारळाचं पाणी प्यावं. नारळाच्या पाण्यानं शरीरातील तापमान संतुलित राहतं. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी नारळाचं पाणी फायदेशीर ठरतं. नारळ पाण्यात जीवनसत्व, खनिजे भरपूर प्रमाणात असतात. नारळाच्या पाण्यानं शरीरात थंडावा निर्माण होतो. नारळ पाण्यासारखंच खोबऱ्याचं तेलही शरीरातील उष्णता बाहेर काढण्यासाठी फायदेशीर असतं. खोबऱ्याच्या तेलानं पायाला आणि अंगाला मसाज केल्यास शरीरातील उष्णता कमी होते. यामुळे शरीरातील उष्णता कमी होते.
सातवं आहे ताक. ताक हे प्रकृतीनं थंड असतं. ताक प्यायल्यानं शरीरातील उष्णता कमी होते. ताकात पोषक गुणधर्म असतात. ताकानं शरीराला ऊर्जा मिळते. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी रोज एक ग्लास ताक प्यावं. आठवं, थंड पाण्याने शरीरातील उष्णता कमी होते. एका टबात पाणी घ्यावं, त्यात बर्फाचे तुकडे घालावेत आणि या थंड पाण्यात अर्धा तास पाय बुडवून बसावं. नववं, नाचणी थंड असल्यानं आंबील नाचणी, तांदळाची भाकरी किंवा नाचणीची उकड ताकामधून घ्यावी. दहावं, उन्हाळ्यात भरपूर पाणी पिणं आवश्यक आहेच, मात्र नुसतं पाणी पिण्याऐवजी त्यासोबत ग्लुकॉन डी अथवा गूळ किंवा साखर खाल्ल्यानं तहान शमते आणि ऊर्जाही मिळते. पाण्यात वाळा, साळीच्या लाह्या टाकून ते पाणी प्यावं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवीन प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या थ्री फिटनेस या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.